SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा.
तालुका निपाणी येथील सहकार क्षेत्रात अग्रगण्य असणारी व युवा उद्योजक सचिन खोत व निलेश खोत यांच्या प्रगल्भ विचारात निर्माण झालेली kognoli Shri Dattaguru cooperative society संस्थेचा नववा वर्धापन दिन व वार्षिक सर्वसाधारण सभा शनिवार दिनांक 23 रोजी येथील तारा पॅलेस येथे उत्साहात संपन्न झाली. प्रारंभी कार्यक्रमाची सुरुवात गणेशवंदना व स्वागत गीताने करण्यात आली. दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक करताना डॉक्टर प्रकाश कदम यांनी आजवर दत्तगुरू पतसंस्थेने सहकार क्षेत्रात व सामाजिक क्षेत्रात केलेल्या कार्याची माहिती दिली. उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. अहवाल वाचन जनरल मॅनेजर जगदीश तोडकर यांनी केले. यावेळी पतसंस्थेच्या माहितीपटाचा व्हिडिओ प्रकाशित करण्यात आला. नव्याने सुरू करण्यात आलेल्या दत्तगुरू लकी ड्रॉ स्पर्धेत समर्थ कोंडेकर हे विजेते ठरले आहेत. या कार्यक्रमाचे औचित्य साधून कोगनोळीसह तालुक्यातील विविध क्षेत्रात विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विशेष व्यक्तींचा यथोचित सन्मान करण्यात आला. त्यासोबत यावर्षीपासूनच भागातील काही निवडक विशेष व्यक्तींना दत्तगुरू भूषण पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आले. यामध्ये कुमार पिडाप, विनायक गायकवाड, हर्षद ढोबळे, शहाजी चव्हाण, अनिल कोंडेकर, अश्विन शेळके, रमेश पाटील, अभिषेक पाटील, संग्राम चौगले आदींचा समावेश होता. के. डी. पाटील, प्रसन्नकुमार गुजर, अजित पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात बोलताना दत्तगुरू पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन सचिन खोत म्हणाले, गेल्या काही वर्षापासून ठेवीदार व सभासदांच्या सहकार्यामुळेच दत्तगुरू पतसंस्थेची प्रगती झाली असून आजवर संस्थेमध्ये 163 कोटींची ठेव आहे. त्याचबरोबर संस्थेचे 2000पेक्षा अधिक सभासद आहेत. पुढील वर्षी देखील दत्तगुरू भूषण पुरस्काराचे नियोजन अत्यंत चांगल्या प्रकारे करण्यात येईल असे मत त्यांनी व्यक्त केले. याप्रसंगी व्यासपीठावर सुजय पाटील, आशाराणी पाटील, पद्मजा पाटील, सुप्रिया पाटील, बाबुराव खोत, निलेश खोत, महालक्ष्मी पतसंस्थेचे बाळासाहेब कागले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. माजी मंत्री वीरकुमार पाटील, माजी आमदार सुभाष जोशी, बुडा अध्यक्ष लक्ष्मण चिंगळे, युवा नेते पंकज पाटील, युवा उद्योजक बाळासाहेब हादीकर, सचिन इंगवले, विठ्ठल मुरारी कोळेकर यांच्यासह कोगनोळी व परिसरातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी हजारोंच्या संख्येने नागरिक, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी व हितचिंतक उपस्थित होते. शेवटी आभार कुमार पाटील यांनी मानले.